या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये नवरात्रीत देवीची ओटी कशी भरावी, कुठले सामान असावं आणि देवीची ओटी भरताना कुठले मंत्र बोलावे, देवीची ओटी भरायची व्यवस्थित आणि खरी पद्धत काय आहे त्याच्याबद्दलच आज आपण माहिती घेणार आहोत. सगळ्यात आधी आपण ओटी का भरत असतो? प्रत्येकाच्या घरात आई लक्ष्मी, आई भगवती सूक्ष्म स्वरूपात वास करणार आहेत. जेव्हा आपण आपल्या माहेरी जातो, आपली पाठवणी करताना आपली आई आपली ओटी भरत असते. त्याच पद्धतीने आपल्याला आपल्या कुळस्वामिनीची खणा नारळाने ओटी भरायची असते. खण आणि नारळ. आता खणा नारळाने ओटी का भरावी असं का म्हटलं जातं त्याच्याबद्दल आपण बघूया. बऱ्याच वेळा असं होतं की आपण जेव्हा देवीची ओटी भरत असतो तर ती ओटी भरताना साडी कुठली असावी, सूत कुठलं असावं आणि त्याच्यामध्ये कुठलं कुठलं सामान असावं ते सुद्धा आज आपण बघणार आहोत. ओटी भरताना सगळ्यात महत्वाचं ओटी कोणी भरू नये ते तुम्हाला सांगते. प्रत्येक स्त्रीला एक अधिकार आहे नवीन जन्म देण्याचा, नवीन बाळाला जन्म देण्याचा. आपला संबंध, प्रत्येक स्त्रीचा संबंध हा त्याच्या नाभीशी येतो आणि नाभीशी आपली जोड जोडलेली असते, म्हणून आपली पण आपल्या आई भगवतीशी एक नाळ जोडलेली आहे. प्रत्येक स्त्रीने आपल्याला ओटी भरायची आहे. सवाष्णी विधवा असा कुठलाही भेदभाव करायचा नाही. स्त्री ही स्त्री आहे म्हणून ती ओटी आवर्जून भरू शकते. फक्त ज्या महिला गर्भवती आहेत त्यांनी ओटी भरायची नाही, कारण त्या गर्भवती आहे, आई भगवतीच्या कृपेने त्यांची आधीच ओटी भरलेली आहे, म्हणजे त्यांच्या ओटी पोटामध्ये एक गर्भ आहे, म्हणून ती दुसरी ओटी भरू शकत नाही. बाकी सगळे ओटी भरू शकता. आता तुम्हाला समजलं असेल की ओटी कोणाला भरायची नाही. अगदी तुमचा पहिला महिना आहे किंवा नववा महिना आहे, तुम्हाला ओटी भरायची नाही आहे. आता दुसरं की देवीची ओटी भरताना आपल्याला अर्थात मासिक धर्म सुद्धा भेटाळा असेल तर आपल्याला ओटी भरता येणार नाही. या 9 दिवसामध्ये देवीची ओटी कधी भरावी? आपण जेव्हा देवीची पाठवणी करत असतो तेव्हा देवीची ओटी भरायची असते, म्हणजेच अष्टमी आणि नवमीला देवीची ओटी भरायची असते. आपण सगळ्या देवांची ओटी भरतो, आपले ग्रामदैवत आहे, इष्टदैवत आहे. 9 दिवसामध्ये तुम्ही 9 देवींची ओटी भरू शकता. तुम्ही आता ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपल्याला मूळ पीठावर जाऊन तर ओटी भरणं शक्य होत नाही, म्हणून आपण विसरून जातो. सगळीकडे जाऊन आपण ओटी भरतो, पण खरा घरात साक्षात आपली कुळदेवी वास करते, आपण हे विसरून जातो आणि आपण तिची ओटी भरत नाही. म्हणून तुमच्या घरात घटस्थापना होत असेल किंवा नसेल, तुमच्या घरात कुळदेवीचा फोटो आहेच ना, तिथे तुम्हाला ओटी भरायची आहे. नंतर त्या ओटीच्या सामानाचं काय करायचं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. महिलांना प्रत्येकीला देवीने अधिकार दिला आहे ओटी भरण्याचा. जेव्हा आपला साखरपुडा होतो तेव्हा आपली फळाने ओटी भरली जाते आणि त्याच्यानंतर आपणही एका स्त्रीची ओटी भरू शकतो आणि स्त्री सुद्धा आपली ओटी भरू शकते. तेवढा अधिकार आपल्याला हा फक्त साखरपुडा झाल्यावरच मिळत असतो. म्हणून आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की देवीची यथासांग यथाशक्ती, आधी सांगते ओटी भरताना यथाशक्ती ओटी भरायची आहे. कोणीतरी काहीतरी ठेवलं आहे म्हणून आपणच ते ठेवायचं असं नाही. देवी आईला आपलं सगळं माहिती असतं. हा फक्त काही काही गोष्टी ज्या महत्वाच्या आहेत म्हणजे साडी, साडी ही काठपदराचीच असावी, सुताची साडी असावी ज्याला आपण काठपदर म्हणतो, तेवढंच एक नियम आहे जो तुम्हाला पाळायचा आहे. बाकी यथाशक्ती सोन्याचीच वस्तू घेऊ का चांदीचीच वस्तू घेऊ का, तुमची इच्छा असेल, आई भगवतीच्या कृपेने तुमचं चांगलं असेल तर एक सोन्याचा मणी किंवा आपण जोडवे ठेवणार आहोत, मग ते जोडवे तुम्ही चांदीचे ठेवू शकता. आधी सांगते यथाशक्ती ओटी भरायची असते. तर चला बघूया आपण. तर बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी इथे सुती साडी घेतली आहे, ज्याला आपण रेशमाची साडी म्हणतो, रेशीम काठाची साडी म्हणतो. आता काठाची साडी का, तर लक्षात घ्या, रेशीम धाग्यामध्ये देवीकडनं ज्या सात्विक लहरी आपल्यापर्यंत येतात, ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये देवी तत्व खूप जास्त प्रमाणे जागृत झालेलं असतं आणि देवीकडनं ज्या सात्विक लहरी ओटीच्या द्वारे आपल्याकडे येतात ते जास्तीत जास्त हा जो काठ आहे, जो रेशीम आहे, तो त्या सात्विक लहरी जास्तीत जास्त आपल्याकडे आकृष्ट करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि खण, भले तुम्ही साडी, आता साडी काही ठिकाणी 11 वार घेतली जाते, काही ठिकाणी 9 वार घेतली जाते, काही ठिकाणी 6 वार घेतली जाते. तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढी करा, फक्त साडी ही काठाचीच असावी. त्याच्याबरोबर खण घेतला आहे, खण म्हणजे ज्याला आपण ब्लाऊज पीस म्हणतो, खण सुद्धा हा रेशमाचाच असावा. साधा ब्लाऊज पीस मिळतो तो नका घेऊ, रेशीमच घ्या, साडी रेशीम घ्या आणि खणही रेशीम घ्या. त्याच्याबरोबर देवीची ओटी भरताना आपल्याला तांदूळ लागणार आहे, सर्वश्रेष्ठ समावेश आहे, म्हणून आपल्याला अखंड अक्षता ज्याला आपण तांदूळ म्हणतो ते घ्यायचे आहे. तर इथं ह्या तांदळावर मी हळद कुंकू अर्पण करत आहे. त्याच्याबरोबर येतं देवीकडनं ज्या सात्विक लहरी आपल्याला मिळत असतात त्या आपल्यापर्यंत आणण्याचं काम हे रेशीम करत असतं आणि ते आपल्यापर्यंतच ठेवायचं काम, देवीकडनं जेवढ्या सात्विक लहरी आपल्याला मिळतात ते आपल्यापर्यंतच ठेवायचं काम हे नारळ करत असतं, ज्याला आपण श्रीफळ म्हणतो. तर हे नारळ सुद्धा आपल्याला ठेवायचं आहे. ही सगळी क्रिया करताना ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय ह्या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. नारळ ठेवल्यावर नारळाला देखील आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्याच्याबरोबर येते ती वेणी. आता कोणी गजरा ठेवतो, कोणी वेणी ठेवतो, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही ठेवा, पण मी तुम्हाला सांगेल तुम्ही वेणीच ठेवा. त्या वेणी बरोबर आपण जेव्हा ना ओटी भरत असतो त्याच्यामध्ये आपल्याला हळकुंड, सुपारी, खारी, खोबरं याचा समावेश पाहिजेल असतो, तर हे आता विकत्रित मिळतं म्हणून मी हे घेतलेलं आहे. त्याच्याबरोबर येतं ते विड्याची पानं. आता मी तुम्हाला याच्यामध्ये पण सांगते, देवीला अलंकार सुद्धा अर्पण करत असता आपल्याला यथाशक्ती अलंकार अर्पण करायचा आहे. जे सौभाग्यांचे सामान आहे ते देवीला आपल्याला अर्पण करायचं आहे. आता हा जो पानाचा विडा आहे हा मी ते ठेवून घेते. विडा सुद्धा आपल्याला ठेवायचा आहे. दुकानात मिळाला तर ठीक आहे, नाही तर तुम्ही घरातही विडा बनवू शकता. इथे मी रुमाल घेतला आहे. आता हे जे हळदी हे जे मंगळसूत्र आहे तर हे काही सोन्याचं नाही आहे, हे नकली आहे, म्हणून सांगते यथाशक्ती तुम्हाला अर्पण करायचं आहे. पण हो, जोडवे तुमची इच्छा असेल तर तुम्ही जोडवे चांदीचे घेऊ शकता. तुम्ही जोडवे घेतलेले आहे, नथ देवीला घेतलेले आहे, पावडरचा डबा, जे शृंगाराचे अलंकार आहे ते तुम्हाला घ्यायचे आहे. हळदी कुंकू मी घेतलेले आहे, टिकली घेतली आहे, काजळ घेतला आहे, त्याच्या बरोबर लिपस्टिक घेतली आहे, नेलपेंट घेतला आहे आणि अत्तर. तर अत्तर देवीला खूप प्रिय आहे, तर अत्तरही टाकायला विसरू नका. चाप घेतला आहे. तुम्हाला याच्यातल्या ज्या वस्तू मिळतील त्या वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहे. आता येथे ती दक्षिणा, यथाशक्ती आपल्याला देवीसमोर दक्षिणा ठेवायची आहे. तुमच्याकडे जे असेल ती दक्षिणा तुम्ही ठेवू शकता. आता हे झालं ओटीचं सामान आपलं तयार झालं आहे. आता मी तुम्हाला सांगते ओटी कशी भरायची. देवीची ओटी भरताना अर्थात डोक्यावर पदर घेणं महत्वाचं आहे. साडी घालूनच ओटी भरायची असते, हे काही नव्याने सांगायची तुम्हाला गरज नाही. तर मी इथे डोक्यावर आपल्याला पदर घ्यायचा आहे आणि आता जे काही ओटी आपण तयार केली आहे याला आपण या साडीला हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि नवार्णव मंत्राचं अखंड पठण करायचं आहे. ओम अँड व्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम अँड व्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम अँड व्रीं क्लीं चामुंडाय विचे. आता बघा, हे जे ओटीचं सामान आहे हे आपल्याला आपल्या छातीजवळ घ्यायचं आहे. हे ओटीचं सामान आपल्याला आपल्या छातीजवळ घ्यायचं आहे आणि देवी आईला प्रार्थना करायची आहे. प्रार्थना करताना देवी आईला हेच म्हणायचं आहे की तू गेले 7 ते 8 दिवस माझ्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास केला, आता वेळ आली आहे तुला निरोप द्यायची, म्हणून मी तुझी खणा नारळाने ओटी भरत आहे. माझ्या कुटुंबाला सुखात ठेव आणि मी जी तुझी ओटी भरलेली आहे त्याचा तू स्वीकार कर, अशी प्रार्थना करायची आहे. देवीची ओटी भरत असताना म्हणजे देवीला काही अर्पण करताना देवीकडे काही मागवू नका. ही ओटी आपण फक्त देवीसाठी भरत आहोत. आता ही जी ना ओटी आहे ती आपण छातीजवळ घेऊन प्रार्थना केली आणि ती जी ना ओटी आपल्याला आपल्या घटाला स्पर्श होईल या पद्धतीने करायची आहे. बघा आता इथे तुम्हाला दिसत असेल, घटाला स्पर्श होईल या पद्धतीने करायची आहे. स्पर्श करण्याच्या आधी आपल्याला जय जयकार करायचा आहे. आता ज्यांना जय जयकार माहिती आहे त्यांनी जय जयकार करावा, ज्यांना जय जयकार माहिती नाही आहे त्यांनी फक्त आपल्या कुळदेवीचं नाव घ्यावं. आता जय जयकार आपल्याला 3 वेळा करायचा आहे. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबे माते की जय, श्री अंबे माते की जय, श्री अंबे माते की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबे माते की जय, श्री अंबे माते की जय, श्री अंबे माते की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबे माते की जय, श्री अंबे माते की जय, श्री अंबे माते की जय. तीनदा जय जयकार केल्यावर ही जी आपली ना ओटी आहे ही एकदा परत घटाला स्पर्श करायची आणि ती नंतर खाली ठेवायची. लक्षात घ्या, जेव्हा आपण देवीची ओटी भरत असतो तेव्हा आपल्या ओटीमध्ये सुद्धा हे जे थोडेसे तांदूळ आहे ते तुम्हाला आपल्या ओटीमध्ये घ्यायचे आहे या पद्धतीने, आणि हे तुम्ही आपल्या धान्यात ठेवू शकता. तर आता हे झाल्यावर जे काही अलंकार आपण देवीला अर्पण केलेले आहे तर हे सुद्धा आपल्याला ह्या घटाजवळ ठेवायचे आहे या पद्धतीने, आणि संपूर्ण अलंकाराला किंवा तो जो रुमाल आहे त्याला आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं.
देवीला अर्पण केलेली ओटी ही सेवेशिवाय पूर्ण नाही. आपण देवीला ओटी अर्पण केल्यावर, देवीची ओटी भरल्यावर एक वेळा सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करायचं आहे. एक वेळा सिद्धकुंजिका संपूर्ण आपल्याला पठण करायचं आहे. आणि सिद्धकुंजिका स्तोत्रम ज्यांना पठण करणं शक्य होत नाही किंवा ज्यांना अडचण आहे तर त्यांनी यूट्यूबला लावू शकता आणि तुम्ही श्रवणही करू शकता. पण सिद्धकुंजिका स्तोत्रम पठण केल्याशिवाय देवीच्या ओटीची संपूर्ण जी सेवा आहे ती पूर्ण होत नाही.
महत्वाचं, ओटी तर आपण भरली. बघा, आपण 9 दिवसामध्ये देवीची ओटी कधी पण भरू शकतो, पण 8व्या आणि 9व्या माळीला ओटी भरावी. बऱ्याच वेळा असं होतं की काही कामानिमित्त आपल्याला 7व्या 8व्या किंवा 9व्या माळीला ओटी भरता येणार नाही. मग तुम्ही नवरात्रीच्या कुठल्याही दिवशी ओटी भरावी, पण देवीची पाठवणी करतानाच ओटी भरायची असते, हे तुम्हाला आधीच क्लिअर करते. त्याच्याबरोबर येतं की या ओटीच्या सामानाचं काय करायचं. बघा, तुम्ही जर एवढ्या दिवाळीच्या काळामध्ये मूळ पीठावर जाणार असेल तर हे सगळं सामान तुम्हाला जपून ठेवायचं आहे आणि तुम्ही मूळ पीठावर जेव्हा जाल तेव्हा साडी, चोळी, खण, नारळ जे काही तुम्ही घेतलं आहे ते तुम्हाला कुळदेवीला अर्पण करायचं आहे तिथे जाऊन. आता मूळ पीठावरच जाऊन तुम्हाला हे करायचं आहे. तुम्ही ग्रामदैवत आहे तुमचे किंवा तुमच्या गावातली कुठली देवी आहे तुमचे, छोटंसं आता आमच्या नाशिकमध्ये रेणुका मातेचं मंदिर आहे, तिथे सुद्धा जाऊन तुम्ही देऊ शकता. पण तुम्ही जर मूळ पीठावर दिलं तर अतिशय उत्तम. आता समजा मला रेणुका मातेची ओटी भरायची आहे तर मी फक्त खणा नारळाने तिथली ओटी भरेल, पण जो मेन आपला कुळाचार आहे, कारण देवीची ओटी भरणं हा सुद्धा कुळाचाराचा अविभाज्य भाग आहे. म्हणून आपल्या घरात ओटी भरल्यावर जर नाही जाणं झालं तुम्हाला, आणि प्रत्येक वर्षी आपल्या घरातून कोणीतरी आपल्या मूळ पीठावर गेलंच पाहिजे. जे कोणी जाणार असेल त्यांच्याकडे तुम्ही आवर्जून द्यावं. आणि अगदी नाहीच तुम्हाला जायला जमणार तर काय करायचं, ती साडी आहे ती तुम्ही स्वतः परिधान करू शकता. त्याच्याबरोबर जे खण आहे ज्याला आपण ब्लाऊज पीस म्हणतो तो सुद्धा तुम्ही स्वतः शिवून वापरू शकता. तांदूळ आहे ते तुम्हाला धान्यात टाकायचे आहे. जे नारळ आहे ते नारळ तुम्हाला फोडून खायचं आहे, कारण त्या सात्विक लहरी त्याच्यामध्ये खूप प्रमाणात आपल्यापर्यंत आलेले असतात. आता ते नारळ तुम्हाला लगेच फोडायचं का नाही, तर तुम्ही दसऱ्यानंतरही फोडू शकता किंवा दसऱ्याच्या दिवशी पण तुम्ही फोडू शकता. असं म्हटलं जातं की 9 दिवसामध्ये देवी नारळाच्या स्वरूपात आपल्या घरात विराजमान असते, म्हणून काही ठिकाणी 9 दिवसात खोबरं सुद्धा खात नाही किंवा नारळही फोडत नाही. आपल्याकडे असं असतं की कधी पण देवाला गेलं या नवरात्रीमध्ये तर नारळ फोडतात, पण काही ठिकाणी असं म्हटलं जातं की देवी नारळाच्याच स्वरूपात विराजमान आहे, तर तुम्ही नारळ फोडू नये, म्हणून दसऱ्याच्या दिवशी तुम्ही नारळ फोडू शकता, हरकत नाही. जी वेणी आहे ती तुम्ही तुमच्या डोक्याला लावू शकता. जी दक्षिणा आहे ती तुम्ही जेव्हा मूळ पीठावर जाल तिथे तुम्ही आई भगवतीसाठी काहीतरी घेऊन जाल, काहीतरी चांदीची वस्तू आई भगवतीपर्यंत गेली पाहिजे. मग तो छल्ला असो, विरोधे असो, जोडवे असो, चांदीची कुठला पण अलंकार असो, आणि खूप चांगलं आहे कुळदेवी ती, तिला दिलं तर कधी कमी नाही होणार, आपल्याला कमी पडणार पण नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. जो तांबूल आहे, जो विडा ज्याला आपण पान म्हणतो, ते तुम्ही स्वतः खाऊ शकता. जो काही शृंगाराचा अलंकार आपण ठेवलेला आहे तो तुम्ही नंतर स्वतःसाठी सुद्धा वापरू शकता. पण मी अगेन सांगेल की एवढे तुम्ही 14 पाठ करत आहात, तुम्ही खूप सेवा करत आहात, मला माहिती आहे. आई भगवती माझ्याकडनं सुद्धा तेवढी सेवा करून घेत आहे, पहाटे उठून पाठ होत आहे, तर ही सुद्धा देवीची इच्छा आहे. तर ह्या कालावधीमध्ये एवढी सेवा करून जर मूळ पीठावर नाही जाणं झालं तर कसं शक्य आहे सांगा. म्हणून जर जाणार असेल तर सगळं सामान तिथे घेऊन जा आणि आईला ते समर्पित करा, आणि नाही शक्य होत तर ते तुम्ही स्वतः वापरू शकता. ठीक आहे, आता आजच्यासाठी फक्त इतकंच. ताई मी विधवा आहे, मी ओटी भरू शकते का? हो, मनात काही आणायचं नाही, तुम्ही बिनधास्त देवीची ओटी भरू शकता, काहीच होणार नाही. आता आमच्या घरात कोणी करणार नाही तर पुरुष मंडळी ओटी भरू शकता का? तर मला असं वाटतं की स्त्रिया घरात 1-2 तरी असतीलच, त्यांच्याकडनं तुम्ही ओटी भरून घ्या. म्हणजे तुम्हाला मासिक धर्म सुद्धा पेटा आला असेल तर बऱ्याच वेळा महिलांचं असं होतं की ताई मला 8व्या 9व्या माळीला मासिक धर्म येणार आहे, त्याच्या आधी ओटी भरली तर चालेल का? हरकत नाही. बऱ्याच ठिकाणी असं असतं की पहिल्याच माळीला देवीची ओटी भरली जाते, ती 9 दिवस तशीच तिथे ठेवता आणि जेव्हा घटाचं विसर्जन होतं तेव्हा तुम्ही ती ओटी स्वतःसाठी वापरू शकता. तर मी तुम्हाला बरेच काही ऑप्शन दिले आहेत, त्या पद्धतीने तुम्ही ओटी भरू शकता. ठीक आहे, तर आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा आई भगवतीच्या चरणी, माता रेणुकेच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर अजून एक महत्वाची गोष्ट, माफ करा सांगायचं राहून गेलं, की हे सगळं झाल्यावर आपल्याला सिद्धकुंजिका स्तोत्रमचं सुद्धा पठण करायचं आहे. ठीक आहे, झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बोल रेणुका माते की जय. धन्यवाद.